नमस्कार, जय भीम मित्रांनो. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube चॅनेलच्या नवनवे व्हिडिओना आपण सातत्यानं प्रतिसाद देत आहात. 6,16,000 पर्यंतच्या माझ्या दर्शकांनी माझ्या या चॅनेलला पसंती दिलेली आहे आणि ते रोज माझं चॅनेल पाहतात. मी आपलं मनापासून कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त करतो आणि आमचे असेच व्हिडिओ आपण पाहत राहा आणि आपल्या काही सूचना असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आज एक नवा विषय. आता आमचे आई वडील वयोवृद्ध झाले, त्यांचं निधन झालं, ते निघून गेले. आता ही आमची आम्ही आता आम्ही आहोत. माझंच जर सांगायचं झालं तर मूळ गाव जे होतं माझं भोमगाव, ते मूळ गाव अरुणा मध्यम प्रकल्प झाल्यामुळं ते तिथून कायमचं नष्ट झालं आणि हे भोम पुनर्वसन गावठण सरकारने नवीन तयार केलेलं आहे. त्या पुनर्वसन गावठणामध्ये आता एक हे छोटं खाणे मी माझं घर बांधलेलं आहे आणि जुन्या ज्या आठवणी आहेत त्या मी आपल्याला सांगताना सांगेल की काल माझी मिसेस, माझी बायको आरती कांबळे, काल तिनं मुंबईला जाण्यासाठी कुळीत घेतले विकत आणि ते कुळीत चक्कीवर त्याचं पीठ काढायचं असेल पिठी करायला तर ते पहिले भरडावे लागतात. आणि मग ज्या आमच्या गावाघरामध्ये, जुन्या घरामध्ये माझ्या आई वडिलांनी 50-100 वर्षापूर्वी जे जातं पीठ दळण्यासाठी बनवलेलं होतं, खरं तर आम्ही तिकडून स्थलांतरित झालो, आमचं गाव बुडालं, आमची घरं बुडाली. आणि आम्ही जेव्हा आमची 4 वर्षानंतर गेल्या वर्षी घरं उघडून बघितली तेव्हा हे जाता माझ्या वडिलांनी आईनं जे बनवलेलं होतं ते घरात तसंच होतं. माझी बायको म्हणाली की बाकीचं सामान काय नाही घेतलात तरी चालेल, पण माझ्या सासू सासऱ्याचं जातं मात्र मी सोबत घेणार आहे. आणि या कुळीत घेतला, त्या कुळदाच्या निमित्तानं आज तिनं हे जे जातं होतं ते आमच्या वैभवला सांगितलं की ते वरून मला काढून दे खाली, मला कुळीत भरडायचे आहेत. आणि त्याचा हा जो दांडा आहे हा टेम्पररी तिनं लावून हे काम चालू केलंय, तो ठिकत नाही, परत तिला ठोकवावा लागतो. आणि या ठिकाणी ही माझी मिसेस आरती कांबळे माझ्या प्रत्येक कार्यामध्ये मला पुढे असणारी आणि मला साथ देणारी माझी मिसेस आरती कांबळे या ठिकाणी आहे. झोपेला आलेली आहे, ते आता सकाळी लवकर उठली, झाडांना पाणी घातलंय आणि तिला साथ देते माझी ही सुनबाई, पूर्वाश्रमीची वैष्णवी विनोद कोल्हे, अकोला, आणि आता ती आमच्या कोकणामध्ये आलेली आहे. आणि आता ती वैशाली वैभव कांबळे ही माझी सुनबाई आहे आणि ती सासूबाईला हे कुळदाचं काय कुळीत भरडण्यासाठी मदत करते आणि ते थोडं केलंय त्याने, आता परत चालू करा बघूया. आणि एक मला सांगायचं आहे की या जात्यावर बसल्यानंतर मला महाराष्ट्राचे थोर गीतकार, संगीतकार, गायक अनुरुद्ध बनकर यांचं एक गाणं सुद्धा मला आठवलं. अनुरुद्ध म्हणतात, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, कोटी कोटीच्या माथ्यावर. चालू करतात. तर अशा पद्धतीचं जात्यावर ही सून आणि एक आता हलकासा पकड. जरा म्हणा बघूया. माझी आजी म्हणायची,
माझी आजी म्हणायची,
ओवी जात्यावर,
ओवी जात्यावर,
माझी आजी म्हणायची,
माझी आजी म्हणायची,
ओवी जात्यावर,
ओवी जात्यावर,
भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर, बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
त्याला मांडीवर घ्या.
हे अशा पद्धतीनं कुळीत या ठिकाणी भरडले जात आहे. आणि त्याच्यामध्ये आमचा हा जो नातू आहे बघा, जो मी अजूनपासून उभा राहा, बाळ उभा राहा.
हात त्याचा हा होईल.
हा आमचा अपूर्व, हा मध्ये मध्ये इथं हे करतोय. आणि अशा पद्धतीनं या जुन्या ज्या आठवणी आहेत, जाती आता पाहायला मिळत नाही, चक्की आल्या. आणि हा जो दांडा आहे तो सारखा निखळतोय, परंतु जातं भरडण्याचं काम चांगलं करतो. भीम शिकला बाई कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम शिकला बाई कोटी कोटीच्या.
तुम्ही एक वाक्य, मग ते वाक्य बोलू देत. बोला, छान वाटतंय, बोला.
माझी आजी म्हणायची.
पहिलं ते बोलतील, मग तुम्ही बोला.
माझी आजी म्हणायची, आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम शिकला बाई, भीम बनला बाई, कोटी कोटीच्या माथ्यावर.
जवळ
भीम बनला बाई, कोटी कोटीच्या माथ्यावर. अशा पद्धतीनं सासू आणि सुना, सून या दोघी जणी बरं टाक जर टाकत जा तू, टाकत जा, ते जाते पटापट खाली.
पडल.
वैशाली असा हा आमचा छोटू सुद्धा या ठिकाणी सहभागी झाला.
त्याला मांडीवर बसवा, नाही तर तो पडल बिडल लागल.
हा बघा, हा पिलू.
याला पकड ना एका
पुढचं वाक्य बोला.
पकडायला काय नाही.
राही लहान खोलीत केला अभ्यास रस्त्यावर,
लहान लहान खोलीत केला अभ्यास रस्त्यावर.
केला अभ्यास रस्त्यावर. नाही खुर्ची टेबल, बोला, नाही खुर्ची
नाही खुर्ची टेबल,
कधी बसला पोत्यावर,
कधी बसला पोत्यावर.
नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दात्यावर.
नाही भीमाने ठेवली कधी सुपारी जात्यावर.
राही लहान खोलीत, राही लहान खोलीत,
राही लहान खोलीत
केला अभ्यास रस्त्यावर,
केला अभ्यास रस्त्यावर.
नाही खुर्ची टेबल,
नाही खुर्ची टेबल,
कधी बसला पोत्यावर.
कधी बसला पोत्यावर.
माझी आजी म्हणायची,
माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर.
माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
बनला सावली कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
बनला सावली कोटीच्या माथ्यावर.
पुष्कळ ते हिचं गाणं.
हम्म.
नाही ते जेवढं आहे तेवढं.
हा, हे घे, ठोकतंय तिकडे.
हा हा, सुरू करा, झालं.
माय कडूबाई खरात म्हणतात, या दळपाच्या निमित्तानं कडूबाई खरात म्हणतात, माय बापाहून भीमाच उपकार लय हाय र, माय बापाहून भीमाच उपकार लय हाय र, माय बापाहून भीमाच उपकार लय हाय र.
माई बापाहून भीमाच उपकार लय हाय, भीमाच उपकार लय हाय.
आम्ही खातो त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे र. आम्ही खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे र. अजून साजन बेंद्रे एक शेवटचं दोन ओळी. साजन बेंद्रेंचं शेवटचं गाणं दोन ओळी. तुम्ही पण म्हणा. कुणी हल्ला करल, कुणी गल्ला करल, म्हणा.
कुणी हल्ला
करल, कुणी गल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी गल्ला करल,
कुणी हल्ला
कुणी गल्ला करल, त्याची नाही मला खंत.
त्याची नाही मला खंत.
त्याची नाही मला खंत.
त्याची नाही मला खंत.
भीमराव जिंदाबाद म्हणल मी, आहे जोवर जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, आहे जोवर जिवंत. कुणी हल्ला करल, कुणी गल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी गल्ला करल, त्याची नाही मला खंत, त्याची नाही मला खंत. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, आहे जोवर जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, आहे जोवर जिवंत. तर अशा पद्धतीनं हा योग्य दांडा नसल्यामुळं ते तो निघतो, तरी सुद्धा माझी मिसेस आणि माझी सुनबाई यांनी सुंदरपैकी असं त्या ठिकाणी दांडा केलेला आहे. जरा जवळ आणून दाखवा शूटिंगवाले. अशा पद्धतीचं कुळथाचं कुळीथ काय केलं, भरडलेलं आहे.
भरडलेले आहे.
त्याची चव पण खाऊ शकतो ना?
ते आपटायला पाहिजे, त्याचा कुडता सगळा काढायचा. कुडता काढून झाल्यानंतर मग ते चक्कीवर नेऊन दळायचं. त्याचं कुळथाचं पीठ तयार होतं. मग ते चुलीसाठी वापरायचं.
हे जरा पुष्प. तर हे दळप आपण सगळ्यांनी बघितलातच. मला माझी मिसेस आरती कांबळे, आरतीला तुला मला विचारायचं आहे की हे जातं तू घेऊन आलीस आणि आज तू हे दळण दळलीस.
पडेल बघ.
चक्कीवर किती वर्षां दळण दळली, जातं कसं आणलीस, कुठून आणलीस आणि आज हे सगळं दळण दळताना तुझ्या काय भावना आहेत?
आता सगळी दळपं चक्कीवर दळली जातात, परंतु आमचं पूर्वीपासूनचं जे दळणाचं यंत्र आहे ते हे जातं आहे.
जवळ ये रे. देवानुग्रह.
माझे सासू सासरे होते त्यावेळी जात्यावरच दळायचे ओरिजिनल पीठ. ते चक्कीवर कधी दळायचे नाही. जात्यावरचं दळण त्यांना चवीला खूप छान लागायचं. मग आमच्या गावामध्ये धरण झालं, त्या धरणामध्ये आमची घरं बुडाली, त्यात आमचं सगळं साधन सामुग्री, सगळं साहित्य राहिलं. परंतु 4 वर्षानंतर धरणाचं पाणी काढलं, कमी केलं. त्याच्यानंतर मग आम्ही घरं बाहेर पडली त्या पाण्यातून.
घरं बाहेर पडली, घरं बाहेर पडली.
मग आम्ही घरी गेलो.
4 वर्ष.
घरी गेल्यानंतर 4 वर्षांनी हे बाकी थोडं होतं सामान, परंतु हे माझ्या सासू सासऱ्यांचं जे जातं होतं त्यांच्या हातचं, त्यांनी जे जात्यावर दळण दळायचं ते जातं मी एक त्यांचा आशीर्वाद म्हणून तिकडून मी घेऊन आले आमच्या गावातून, भोम गावामधून.
मोठं. आठवण.
आठवण म्हणून हे जातं मी आता इथे मांगवलीमध्ये आणलेलं आहे. आणि माझ्या या नव्या घरामध्ये आज पहिल्यांदाच मी कुळीद भाजून भरडून आता त्याचं पीठ बनवणार.
बरोबर.
त्यामुळे हे जातं माझ्यासाठी सासू सासऱ्यांचा एक आशीर्वाद म्हणून मी आठवण म्हणून मी माझ्या गावात माझ्या घरात आणलं. आणि आज मी त्या जात्याचा चांगला उपभोग घेते आहे. आणि मला सासू सासऱ्यांची आठवण पण त्या निमित्ताने येते आहे की, आणि छान पण वाटतंय मला की हे कुळीत भरडताना माझी सासू नेहमी दळण वगैरे दळायची, कुळीत भरडायची आणि किंवा तांदूळ दळायची या जात्यावर सकाळीच उठून.
सासू आणि छान वाटतं. खाऊ नाही.
आणि जात्यावरच्या पिठाचे छानपैकी घावणे करायचे आम्हाला, सुनांना, मुलांना, नातवंडांना घावणे बनवून घालायची ह्या जात्यावर पीठ दळून. आणि त्याची मला आज म्हणजे सासूची पण मला खूप अशी आठवण येते, मिस करते मी त्यांना. आज नाही आहेत त्या, स्वर्गवासी आहेत. पण मला खूप खूप मला बरं वाटतंय, खूप छान वाटतंय ह्या जात्या तिची आठवण म्हणून हे जातं मी दळायला घेतलं आहे आणि वाटतंय खूप आनंद होतो मला.
दिवंगत. खुर्ची मार रे त्याच्यात.
एक माझ्या सासूच्या हातचं हे यंत्र मी सांभाळून ठेवलं आहे आणि याच्यापुढे ठेवणार आहे. मी माझ्या सुनांना सुद्धा या जात्यावरच काही ना काही करा, दळा म्हणून सांगणार आहे आणि त्यांना दाखवणार आहे, म्हणून तिला पण इथं बसवलं आहे दळण्यासाठी माझ्यासोबत.
जय भीम, धन्यवाद.
जय भीम, धन्यवाद.
अगदी खूप छान. बाबू, बाबू, तुला कसं वाटतं पडल्यानंतर? हा आमचा अपूर्व, हा इथं आम्ही हे सगळं करीत असताना हा खुर्ची, थांब, खुर्ची इकडे इकडे ये ये. हा आमचा अपूर्व आहे आणि खुर्ची सकट खाली पडलाय तो, 1 वर्षाचा आहे आणि डोकं आपटलाय त्याचा, पण तरी सुद्धा ही शूटिंग आम्ही चालू ठेवली. बाबू, तिकडे दाखव सगळ्यांना.
कुठं?
जय भीम कर, जय भीम. सगळ्यांना जय भीम कर का? जय भीम, जय भीम. हा, पडला पडला. तर मला आरती खूप चांगलं बोलली. माझी सूनबाई इथं बसलेली आहे, तिला सुद्धा सासूबाई सारखं दोन शब्द बोलावे लागतील. हे दळण दळत असताना तुझ्या काय भावना आहेत?
जशा माझ्या आई बोलल्या, हे जात्यावरती पूर्वीचे लोक करायचे, आता हे कुणाच्या घरात जास्त दिसत नाही. पण जरा ते बोलले, त्यांच्या पुढे मी काय बोलणार, त्यांनी खूपच छान बोलले. मी फक्त एवढंच बोलेल की मला हे करताना खूप मजा आली आणि छान वाटते. जय भीम.
तर अशा पद्धतीनं हा एक या कुडीत भरडण्याच्या निमित्तानं हे ऐतिहासिक जाता समोर आलं, माझ्या आईवडिलांच्या आठवणी समोर आल्या आणि आपल्यासमोर हा एक व्हिडिओ आम्ही आता शेअर करणार आहोत. तर ह्या व्हिडिओबद्दल, हा व्हिडिओ हे जातं खूप लोकांपर्यंत तुम्ही पण शेअर करा, लाईक करा आणि ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय भीम. नमस्कार. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा.
आवाज महाराष्ट्राचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.